Khabar चोवीस तासमध्ये मी Dinesh pachghare आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत आता मुंबई नाशिक महामार्ग शहापूर भांडे बिल्डिंगजवळ असणारा अंडरपास ब्रिज आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक मोठा ट्रक, मालवाहू ट्रक हा अंडरपास ब्रिज खाली बंद पडला. पोलीस या ठिकाणी असून त्यांची देखील तारेवरची कसरत होत आहे. मोठ्या प्रमाणात या अंडरपास ब्रिज खालून वाहनांची वर्दळ असते, त्यामध्ये हेवी वाहतूक मोठ्या प्रमाणात असते. आपण जर पाहिलं तर अनेक वेळा या अंडरपास ब्रिज खाली वाहतूक कोंडी झाल्याच्या घटना घडत आहेत. मात्र आज दुपारच्या सुमारास एक मोठा चाळीस टनचा लोड घेऊन जाणारा एक ट्रक मधोमध बंद पडला. यामुळे फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. वाहनांच्या देखील आपण पाहिलं तर लांबच लांब लागत आहेत आणि वाहन चालकांना देखील त्रास होतोय, वाहतूक पोलिसांना देखील त्याचा त्रास होतोय. खरं तर या अंडरपास ब्रिज खालून मुरबाडकडे जाणारी वाहतूक असेल, केनवली, डोळखांब, इकडे कसाराकडे जाणारी, मुंबई नाशिक महामार्गावर जाणारी दोन चार सर्व्हिस रोड आहेत. शहापूरमध्ये येणारी वाहतूक, आसनगावकडनं येणारी वाहतूक या चा हा मध्य केंद्रबिंदू मानला जातो हा अंडरपास ब्रिज. आणि हा ब्रिज फार छोटा असल्याने या ठिकाणी दोन गाड्या पास होताना देखील अडचण होते आणि यामुळे वाहतूक कोंडी होत असल्याचं पाहायला मिळतं. मात्र आज आत्ता या ठिकाणी जर एक पाहिला तर मोठा ट्रक बंद पडल्याने या ठिकाणी वाहतूक कोंडी होत आहे. शहापूर पोलीस असतील, वाहतूक पोलीस असतील, हे कसरत करतायत. अक्षरशः भर उन्हामध्ये ते वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न करतात. लेकिन जर पाहिलं तर वाहन चालक देखील घाई करतायत आपलं वाहन काढण्यासाठी आणि यामुळे अनेक अडचणी येत असल्याचं पाहायला मिळतं. जोपर्यंत मोठा हेवी क्रेन या ठिकाणी येत नाही तोपर्यंत हा ट्रक बाजूला होणार असल्या नसल्याची माहिती आपल्याला मिळते. साधारणतः सायंकाळच्या सुमारास देखील आपण जर पाहिलं तर या ठिकाणी नेहमीच वाहतूक कोंडी होत असते. आज मात्र दुपारी या वाहतूक कोंडीची ही परिस्थिती आपल्याला झालेली पाहायला मिळते. खरं तर या ब्रिज संदर्भात खबर चोवीस तासच्या माध्यमातून आपण अनेक वेळा विषय देखील मंत्र्यांपर्यंत पोहोचवला होता. कपिल पाटील यांचे पत्रकार परिषद त्यावेळी देखील आणि वाशिंदपर्यंत हा सहा लेनचा मुंबई नाशिक महामार्ग होत असल्याची सध्या कामं सुरू आहेत. मात्र या ठिकाणी हा अंडरपास मोठा व्हावा अशी देखील अनेक वेळा मागणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात वाहतूक असल्याने या ठिकाणी हा अंडरब्रिज जर मोठा झाला तरच या ठिकाणची वाहतूक कोंडी थांबेल. जोपर्यंत एखादा मोठा क्रेन येत नाही आणि ही ट्रक बाजूला होत नाही तोपर्यंत या ठिकाणी ही परिस्थिती अशीच राहणार आहे.
कहाँ से आएगा? हा अंडरपास ब्रिज आहे आणि अंडरपास ब्रिजच्या खालीच अ, शहापूरच्या दिशेने अ, नाशिककडे जात असताना हा अ, मोठा ट्रक या ठिकाणी बंद पडलेला पाहायला मिळतो आपल्याला. या ठिकाणी अ, शहापूर पोलीस, अ, महामार्ग पोलीस अ, दाखल झालेले आहेत. अ, दोन्ही बाजूची वाहतूक ते अ, सांभाळत आहेत. वाहतूक कोंडी होऊ नये याची काळजी घेत आहेत. मात्र या ठिकाणी वाहनांची वर्दळ फार मोठ्या प्रमाणात असल्याने अ, वाहतूक कोंडी आटोक्यात अ, येण्याची शक्यता दिसत नाहीये. आणि जर समजा ह्या ट्रकला निघायला उशीर झाला, जर सायंकाळ झाली तर सायंकाळी फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अ, वाहतूक कोंडी होईल. हा अंडरपास ब्रिज ब्लॉक होण्याची शक्यता आहे. दोन्हीकडून येणाऱ्या वाहनांना एकाच बाजूने काढलं जात आहे. काही वाहनं थांबवली जातात, ह्या बाजूची त्या बाजूची वाहनं सोडली जातात. असे करून अ, वाहतूक कोंडी सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत आहे.
वाहन चालकांना घाई असल्याने, वाहन चालक घाई करत असल्याने वाहतूक पोलिसांना देखील त्याचा त्रास होत असल्याचं दिसून येत आहे. जी माहिती मिळते त्यानुसार या ट्रकमध्ये जवळपास चाळीस टन हा लोड आहे आणि यामुळेच हा ट्रक खेचण्यासाठी हेवी क्रेन लागेल अशी माहिती पोलिसांकडून आपल्याला मिळते. अतिशय भयानक असं हे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. वाहन चालकांची इथं कसरत होते, पोलिसांची कसरत होते, ट्रक चालकाचे प्रयत्न चालू आहे ट्रक बाजूला घेण्यासाठी, मात्र हा ट्रक बंद पडल्याने तो बाजूला होत नाही, त्याला क्रेनचीच आवश्यकता असल्याचे आपल्याला समजतंय. जोपर्यंत क्रेन येणार नाही तोपर्यंत ही सध्याची परिस्थिती अशीच राहणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. अशा प्रकारचे अनेक लोडिंग ट्रक या मार्गावरून वाहतूक करत असतात. मुंबई नाशिक महामार्गाकडे जाण्यासाठी अंडरपास ब्रीज खालून जात असतात. अनेक वेळा हे ट्रक बंद पडल्याने या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. आज देखील असंच काही चित्र आपल्याला पाहायला मिळतंय.
बंद पडला, बंद.